नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
अतिरेक्यांनी पर्यटकांवर केलेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ शिवसेनेने पालघरमध्ये केले आंदोलन. काश्मीरमधील पहलगाम येथे अतिरेक्यांच्या झालेल्या हल्ल्यात देशभरासह महाराष्ट्रातील सहा पर्यटकांचा मृत्यू झाला. या घटनेमुळे संबंध देशभरात शोककळा पसरली असून त्याचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात येत आहे. पालघर जिल्हा शिवसेनेही जिल्हाप्रमुख कुंदन संखे यांच्या नेतृत्वाखाली पालघर शहरातील हुतात्मा चौक, पाचबत्ती येथे अतिरेक्यांच्या झालेल्या हल्ल्यातील मृतांना श्रद्धांजली देऊन तीव्र निषेध आंदोलन केले व अतिरेक्यांना पकडून कंठस्थान घालण्याची मागणी केली. शिवसेनेने केलेल्या या दर्शनात जिल्हाप्रमुख कुंदन संखे, उपनेत्या ज्योती मेहेर, माजी राज्यमंत्री मनीषा निमकर, पालघर शहर प्रमुख राहुल घरत, युवासेना जिल्हाध्यक्ष साईराज पाटील, शहर महिला संघटिका सविता मल्ला, विधानसभा संघटक शंकर नार्ले, माजी नगरसेवक बंड्या मात्रे, अमोल पाटील, ॲडव्होकेट धर्मेंद्र भट, मनोहर संखे, चंद्रशेखर वडे, अक्षय संखे, उपशहर प्रमुख संजू धोत्रे, युवा सेना जिल्हा समन्वयक नैवेद्य संखे, कुमार माळी, वृषभ वारे, जितू बांदिवडेकर, हरिश्चंद्र कासलेकर, अवधीत सिंग, महिला पदाधिकारी लीना पाटील, दीपा पामाळे, नमिता पिंपळे, योगिता वडे, सरिता ठाकूर, मंगला गावकर, जानवी गवळी, यास्मिन लुलानिया, स्नेहा ठाकूर, नयना गावडे, कल्पना पाटील यांसह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रिपोर्टर इंडिया न्यूज 28 साठी रहीम कुरेशीच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.